येणाऱ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला महागाईला जी कंटाळलेली जनता आहे त्याला मतदान करण्याची संधी आहे. ज्याच्या घरात बेरोजगार तरुण आहे तो नोकरीसाठी वनवन हिंडतो, ते सगळं घरच्या घर तुम्हाला मतदान करण्यासाठी आज इच्छुक आहे. ज्याच्या घरामध्ये त्यांनी कष्ट करून पिकवलेल्या मालाला, शेतमालाला भाव मिळाला नाही, तो शेतकरी देखील कधी एकदा निवडणूक लागते याची वाट बघायला लागली. ज्या भागामध्ये दुष्काळ होता, ज्या भागामध्ये अतिवृष्टी होती, त्याला मागून देखील मदत मिळाली नाही, तो शेतकरी देखील आता वाट बघतोय. जी काय मिळाली ती इतकी तोकडी आहे, नुकसान चार लाखाचं झालं आणि मदत दहा आणि बारा हजार रुपयाची मिळाली असेल तर तोही शेतकरी आज वाट बघतोय कधी निवडणुकीचा दिवस आला.